गुड इव्हनिंग, जय भीम.
जय भीम.
अ, महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा.
अच्छा, आजचा हा आपला तुमचा स्टॉल आहे मॅडम, इथे तुमचा स्टॉल?
आमचं, हो मॅडम, आमचं पी एन बी मेटलाईफचं इन्शुरन्सच्या क्षेत्रात आम्ही काम करतो. त्याचं स्टॉल लावलेलं आहे आणि अं, फार अं, उत्तम प्रतिसाद मिळतो आहे. इथे बरेच लोक भेटी देत आहेत.
अच्छा.
आणि
उद्या उद्याच्या उद्याचा एक शेवटचा दिवस आहे. त्यामध्ये लोकांनी इथे जे एंटरप्रिनरसाठी ट्रेनिंग सेशन ठेवलेलं आहे त्याला सुद्धा अटेंड करण्यासाठी आणि या टॉयल टॉल स्टॉलला व्हिजिट करण्यासाठी तुम्ही अ, यासाठी आपले सोशल मीडियावर मेसेज टाकाल?
अगदी अगदी टाकू मॅडम. आमचे जितकेही ग्रुप असतील, सगळे महिलांचे ग्रुप असतील किंवा माझे जे अ, संबंधित लोक असतील त्यांना मी सांगणार आणि खरोखर इथे यायला पाहिजे, कारण इथे एक आपल्याला अ, उद्योजक होण्याची एक संधी मिळते. आणि मला असं वाटतं की म, जे युवा वर्ग आहे, खास करून आपले आंबेडकरी अ, मुलं जी आहेत, त्यांनी इथे यायला पाहिजे. त्यांना एक प्रेरणा मिळेल इथून आणि अ, सगळ्यांनी उद्या व्हिजिट द्यावी हे मला फार अ, आवर्जून सांगायचं आहे लोकांना खरं म्हणजे.
Thank you ma'am, thank you.